नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबद्दल नवीन अपडेटेड माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांची माहिती सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान योजनेचा 20वा हप्ता कधी जमा होईल यावर मी माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन तो पाहू शकता. आता आपण या योजनेबाबत काही विशेष अद्ययावत बाबींवर लक्ष केंद्रित करणार आहोत. 20वा हप्ता जमा होण्यापूर्वी लाभार्थ्यांनी काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. 20वा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. 1. सरकारने eKYC अनिवार्य केले आहे. जर तुम्ही अद्याप तुमचे eKYC पूर्ण केले नसेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. 2. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. जर लिंक नसेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. 3. सरकारने आता शेतकरी नोंदणी फार्मर रजिस्ट्री पूर्ण करणे बंधनकारक केले आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्राला CSC centre भेट देऊ शकता किंवा तुमच्या राज्याच्या शेतकरी नोंदणी ॲपवर लॉग इन करून तुमची माहिती अद्ययावत करू शकता. 4. चुकीची माहिती. तुमच्या नाव, बँक खात्याचे तपशील किंवा जमिनीच्या नोंदीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या वेळेपूर्वी दुरुस्त करा, अन्यथा पैसे जमा होणार नाहीत. आता आपण 20व्या हप्त्याची स्थिती कशी तपासायची ते पाहूया. 1. pmkisan.gov.in ची लिंक या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. 2. होमपेजवर शेतकरी कॉर्नर, फार्मर्स कॉर्नरमध्ये जा. 3. तुमची स्थिती जाणून घ्या. बेनिफिशियरी स्टेटस पर्याय निवडा. 4. तुमचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा. 5. तुमच्या मोबाईलवर प्राप्त झालेला OTP प्रविष्ट करा आणि डेटा मिळवा. गेट डेटावर क्लिक करा. 6. तुमच्या हप्त्याची स्थिती आणि लाभार्थी यादी तुमच्या स्क्रीनवर दिसेल. तुम्ही PM Kisan mobile app वापरूनही स्थिती तपासू शकता, जे 24 फेब्रुवारी 2020 रोजी सुरू करण्यात आले होते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ घेता येईल. तुम्हाला आणखी काही प्रश्न असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी या व्हिडिओखाली काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्या पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.